शेतकरी मित्रांनो, आज आपण आलो आहोत इथं सोयाबीनच्या प्लॉटमध्ये, सोयाबीन आणि तूर. काल आपण इथं शेंडा खुडणी तुरीची केल्यानंतर आज आपण इथं जे गवत आहे, तर गवत आपल्या एकदम असं जास्तीचं झालं होतं या फट्यामध्ये, कारण इकडं पण बाजूला आपल्याला इकडं अंतर भेटते आणि इकडं पण अंतर भेटते. तर मग आपल्याला इथं गवत वाढलं सूर्यप्रकाशामुळं आणि आता पाण्याची झड पण संपली. आठ दिवस रिमझिम पाऊस, भरपूर पाऊस झाला आणि आता गवत पण भरपूर वाढलं. तर गवत भरपूर वाढल्यानंतर अशा प्रकारचं गवत, हे गवतामुळं काय होते, आपलं अन्नद्रव्य जे आहे हे पूर्ण तण खाऊन टाकते, भरपूर तण वाढते, सूर्यप्रकाश मिळत नाही आणि तुरीचं पीक पिवळं पडते. तर मग आता करायचं काय, तर आपण इथं खुरपणी करणं आवश्यक आहे. तर खुरपणीमध्ये आपल्याला हे गवत पूर्ण आपल्याला इथं काढायचं आहे. तर पूर्ण याच्यामध्ये काय आहे, लांब पानाचं आहे, केना आहे, सुपारी आहे, अशा प्रकारे भरपूर गवत आहे. तर हे सर्व गवत आपल्याला इथं निंदून वगैरे खुरपणी करून काढायचे आहे. तर त्यासाठी आता आपल्याला इथं इथं निंदन चालू आहे. तर निंदन करणं चालू असल्यामुळं आता कशा प्रकारे गवत आपलं निघत आहे ते बघूया आपण. हे बघा, अशा प्रकारे गवत पूर्ण आपलं काढणं चालू आहे, आपण बघू शकता. हे बघा, बारीक बारीक पुंजाने पूर्ण. आणि हे झाल्यानंतर आपल्याला इथं ड्रिचिंग करायची आहे तुरीला आणि खत पण द्यायचं आहे. तर अशा प्रकारे आपल्याला व्यवस्थापन जे आहे तुरीचं हे खुरपणी केल्यानंतर आपल्याला पूर्ण करायचं आहे. तर सोयाबीनला पण आता शेंगा भरणं चालू आहे. अशा प्रकारे माल साधारण चपटा आहे, पण वाढ कमी झाली यावर्षी, कारण यावर्षीचा जो गॅप होता तो गॅप पाण्याचा भरपूर होता आणि आत्ता पाऊस पडला. हाच पाऊस जर आपल्याला सुरुवातीला पडला असता तर आपली सोयाबीन भरपूर उंची वाढली असती. जसा तो प्लॉट आहे पलीकडचा, तसं यातली पण उंची झाली असती. तर ही उंची कमी होण्याचं कारण म्हणजे पाऊस कम, पावसाची कमतरता. तरी पण काही झाडं उंच आहे, काही मागं पुढे आहेत, कारण लागवड पण जी पहिली आहे ती निघाली, कुठे निघ नाही निघाली, तर आपण त्यात पुन्हा लाव लागवड केली, तर त्यामुळे ते झाडं लहान आहेत. तर अशा प्रकारे आपल्याला इथं वातावरण सोयाबीनचं आहे आणि कुठं कुठं आपल्याला आळी पण दिसत आहे बघा. तर आळी पानं पण खात आहे. तर आता फवारणी आवश्यक आहे आपल्याला. तर सोयाबीनवर पण फवारणी करणं आवश्यक आहे आणि आपल्याला तुरीवर पण. तर सोयाबीनवर आपल्याला घ्यायचं आहे कोराजन असिटामाप्राईड आणि तुरीवर आपल्याला घ्यायचं आहे साधारणतः प्रोफेक्स सुपर किंवा क्लोरोपायरिफॉस. तर अशा प्रकारे व्यवस्थापन करायचं आहे. तर ती तूर जी आहे ही आहे शिवनेरी पंचेचाळीस आणि सोयाबीन आहे बलदेव सत्तेचाळीस सुपर.